गणेशोत्सवाच्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्री वाय. एम. पाटील, अध्यक्ष, ग्रामपंचायत बेनकनहळ्ळी.
नमस्कार, मी बेनकनहळ्ळी ग्रामपंचायत अध्यक्ष यल्लाप्पा पाटील. समस्त बेळगावकरांना तसेच ग्रामपंचायत व्याप्तीतील सर्व भाविकांना येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थी हा सण बेळगावमध्ये अगदी मोठ्या उत्साहाने साजरा करतात. विविध कार्यक्रम आखले जातात. अनेक मंडळातर्फे सजीव देखावेसुद्धा केले जातात. त्याबद्दल बेळगावात आवर्जून गणेशोत्सव देखण्यासाठी सर्वांनी यावं अशी विनंती करतो. तसेच गणपती बाप्पाकडे एवढंच मागणे आहे की बेळगावकरांना, सर्व भाविकांना चांगलं आयुष्य देवो, त्यांचे विघ्न सगळे जावो आणि गणरायाने त्यांना अगदी चांगलं भरभराटीचं जीवन देवो आणि सुख समृद्धी चैतन्य त्यांच्या जीवनामध्ये लाभो आणि शेतकऱ्यांना चांगला पाऊस पडलेला आहे आणि पीक वगैरे चांगलं येऊ देत. जे विघ्न आहेत ते सर्व जाऊन गणरायाकडं आपण एवढंच मागूया की गणपती रायाने सर्वांना अगदी आनंदानं ठेवू, एवढंच मागणं आहे.